मला लय बेकार वाटलं बा.
हे बघा, अख्ख्या घरात पाणी पाणी झालेलं आहे. कुठून पाईपलाईनचं काय फुटलंय माहिती नाही. अख्ख्या घरात पाणी झालंय. एकतर भाड्याचं घर आहे, अख्ख्या घरात पाणी झालेलं आहे. माझ्याच मागं काय आहे साडेसाती, मला काय कळना. हे बघा कसं पाणी येतंय. हे बघा, हे बघा, अख्ख्या घरात पाणी झालंय. इथून पाणी वाहतंय. हे बघा, हे बघा, आत्ताच साफसफाई करून मी गेली होती, अख्ख्या घरात परत पाणी चालू झालं. हे बघा, आईसाहेबांचा देवारा, त्याच्याच खाली हे बघा पाणी येतंय कसा. काय करायचं काय कळना झालंय मला. साडेसाती माझ्याच मागं काय आहे सगळं, एक नाही तर एक, एक नाही तर एक साडेसाती चालूच आहे. मला काय घर बी सापडेना दुसरीकडे. हे बघा एवढं, हे बघा कसलं पाणी येतंय. हे बघा, हे बघा, नळाला पाणी येतं तेवढं कसलं मोठं पाणी येतंय. अख्खं घरभर पाणी झालेलं आहे. ओंकारचे पप्पा हे बघा इकडे क्लीन करतात आहे. हे बघा, तिथून पण पाणी येतंय, इथून पण पाणी येतंय. हे बघा, या साईडने येतंय पाणी कोपऱ्यातून. हे बघा, अख्खं घर भरून गेलंय पाण्याने. हे बघा, पाणी काय थांबायचं नावच घेईना, एवढं पाणी येतंय. हे बघा मित्रांनो, हे बाहेर रोडावरती असं चेंबर केलेलं आहे. हे बघा, ह्या चेंबरचं पाणी यायला लागले. अख्ख्या घरामध्ये घाण पाणी येतोय. हे बघा, अख्खा रोड आहे, चेंबरच्या पाणी यायला लागले. कंप्लेंट कुणाला करता येईल का त्याची? कोणीच नाही ना तिथं. बघा मित्रांनो, अख्ख्या घरात पाणी झालेलं आहे चेंबरचं. तिकडच्या साईडला चेंबर काहीतरी काम चालू केलंय त्यांनी. अख्ख्या माझ्या घरात पाणी झालंय. अख्खं पूर्ण कपाट भिजलंय, सगळं सामान भिजलंय. तुम्हाला सांगितलं मी 2-3 महिने झालं घरात राशन नाही भरलं म्हणून सांगितलं. काल तर राशन मी आणून ठेवला, काल जस्ट आणून ठेवलं राशन. उधारीमध्ये घेतलं सगळं सामान आणि उधारी राशन आणून भरलं आणि अख्खं सगळं राशन खराब झालं. गहू पिशवीमध्ये होते म्हणून गहू वाचले. त्यानंतर सगळं साखर, चहा पावडर भरायला वेळ नव्हता, कामाला जायचं होतं म्हणून मी भरलं नव्हतं, तसंच ठेवून गेलं होतं. अख्खं सगळं पूर्ण खाली सामान असल्यामुळं खराब होऊन गेलेलं आहे. आणि ह्या लोकांना मी बघायला आले तर आता हे लोक कोणीच नाही आहे तिथं आणि घरभर तर एवढं पाणी पाणी येतोय. काय करावं मला काही सुचत नाही. माझ्याच डोक्याला ताप आहे ह्या सगळ्या गोष्टीचा. काय करावं मला काही सुचत नाही. साडेसाती मला घर बी कुठं सापडत नाही. घर कुठं तर हुडकायला जाऊ तर घर भाडं पण जास्ती सांगतात, भाडं पण भरपूर सांगतात. काय करावं बघते आता घरात जाऊन परत काय हाल आणि किती पाणी काढावं लागतं बघते जाऊन.